बॉम्बे हायकोर्टातून एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. बॉम्बे हायकोर्टने योगगुरू रामदेव बाबा यांच्या पतंजली आयुर्वेद लिमिटेड यांच्यावर ट्रेडमार्क उल्लंघन प्रकरणी चार करोड रुपयेचा दंड लावला आहे. दोन हजार तेवीसपासून बॉम्बे हायकोर्टमध्ये पतंजली आयुर्वेद लिमिटेड आणि मंगलम ऑर्गॅनिक्स लिमिटेड यांच्यात ट्रेडमार्क उल्लंघन प्रकरण सुरू आहे. यावर कोर्टाने पतंजलीला कापूर विकण्यापासून रोखले होते. आता या आदेशानुसार पतंजलीला दोन आठवड्याच्या आत राशी जमा करावी लागणार आहे. या केसमध्ये तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कोर्टाने पतंजलीला त्यांचा जो कापूर प्रोडक्ट आहे तो विकण्यास बंदी घातली होती. तरी पण पतंजलीने त्यांचे कापूर उत्पादन आणि त्याचे विक्री सुरूच ठेवली. यावर कोर्टात मंगलम ऑर्गॅनिक्स यांच्याकडून इंट्रीम ॲप्लिकेशन दाखल करण्यात आले आणि कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले की त्यांची इंट्रीम ऑर्डर ही व्हायोलेट झालेली आहे. यावर कोर्टाने हा दंड ठोठावलेला आहे. तसेच यावर पतंजलीने सुद्धा अनकंडिशनल माफी मागितली आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन माहिती घेऊन.